नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता घटस्थापना, शारदीय नवरात्र लवकरच जवळ आलेले आहे. त्यासाठी आपण सर्वजण उपवास धरतो आणि उपवासाचे आपल्याला वेगवेगळे पदार्थ पाहिजे असतात. आणि मी आजपासून उपवासाचे 9 दिवसाचे वेगवेगळे पदार्थ दाखवणार आहे. आज पहिला पदार्थ दाखवणार आहे बटाट्याचे फ्रेंच फ्राय. ते झटपट आणि कोणालाही करता येईल आणि लवकर होणारा पदार्थ आहे. चला तर मग आपण बटाट्याचे फ्रेंच फ्राय बनवायला सुरुवात करूया. थांबा, हां ठेवा. मी 3 बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला खूप मोठे बी नाही घ्यायचे आणि खूप छोटे बी नाही घ्यायचे, छोट्या आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत. आणि हे बटाटे आपल्याला असे जास्त जाडे नाही कट करायचे आणि जास्त पातळही नाही कट करायचे, अशा पद्धतीने कट करायचे आहेत की हे बटाट्याचे फ्रेंच फ्राय मी कट करून घेतलेले आहेत. असे जास्त जाडे नाही करायचे, जास्त पातळही नाही करायचे, मध्यम आकाराचे करायचे आहेत. आणि हे आपल्याला मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून हे 3 ते 4 मिनटं उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. अर्ध्यातला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि चांगलं पाणी बॉईल होऊन त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे बॉईल करून घ्यायचे आहे 3 ते 4 मिनटं फक्त. बटाटे याच्यात बॉईल करायला टाकायचे आहेत आपल्याला. 3 ते 4 मिनटं आपला बटाटे बॉईल. आपल्याला फ्रेंच फ्राय फक्त 3 ते 4 मिनटंच असं पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे आहेत आणि त्यातलं पाणी सगळं छाननीमध्ये गाळून घ्यायचं आहे. आणि फ्रेंच फ्राय असे एका सगळं पाणी त्याच्यामध्ये निथळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावरती त्या फ्रेंच फ्राय टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. आणि बघा, हे स्वच्छ कॉटनचा नॅपकिन घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी फ्रेंच फ्राय असे पसरवले आहेत आणि त्याच्यातून हलक्याच्या हाताने पाणी दाबून हलकेच हाताने असं पाणी सुकवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ह्या फ्रेंच फ्राय सुकलेले आहेत. आता तेल पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात तेल गरम केलेलं आहे. एक फ्रेंच फ्राय टाकून बघितलेला आहे, तेल गरम झालं का? तेल गरम झालेलं आहे. ह्या फ्रेंच फ्राय तळताना आपल्याला 2 वेळा तळावं लागतात. पहिल्यांदा अर्धवट तळून घ्यायच्या आणि परत नंतर पहिल्यांदा सगळ्या अर्धवट तळून घेऊन परत डबल अशा एकदा तळायच्या, तेव्हा ते क्रंची आणि कुरकुरीत होतात, जशा हॉटेलमध्ये मिळतात तशा. आणि हे फ्रेंच फ्राय करताना अशा जास्त जाड नाही करायच्या आणि जास्त लांबही नाही करायच्या, मध्यम आकाराच्या करायच्या. आणि पातळ झाल्या तरी चालेल, पण जाड झाल्यावर ते क्रंची होत नाहीत. आणि आपल्याला हे टाकताना गॅस फुल करायचा आहे आणि नंतर तळताना गॅस असा तुम्हाला कमी गॅसवरती तळायचे आहेत. बघ, पहिल्यांदा मी एकदा तळून घेतलेल्या आहेत आणि काढून घेतलेल्या आहेत. आता परत एकदा मी हे डबल तळणार आहे, तेव्हा त्याला क्रंचीपणा येतो. आता बघा, क्रंचीपणा पण आलेला आहे आणि त्याला कलर पण आलेला आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आवाज पण असा कसा कुरकुरीत आवाज येतोय, असा क्रंची आवाज येतोय. आणि अशा प्रकारे मी फ्रेंच फ्राय 2 वेळा तळून घेतलेल्या आहेत. एका वेळेस एकदमच टाकून तळून नाही घ्यायच्या, असे थोड्या थोड्या करून तळून घ्यायच्या आहेत, कारण थोडंसं त्याला हे व्हायला पण जागा पाहिजे असते. आणि मोकळं मोकळं असं जागा असेल तर ते लवकर तळल्या जातील. अशा प्रकारे आता हे आपल्या फ्रेंच फ्राय तळून तयार झालेल्या आहेत. हे फ्रेंच फ्राय म्हणजे माझ्या मुलाची आठवण आहे. माझ्या मुलाला लहानपणी खूप आवडायचं, कारण तो दोन्ही मुलांना आवडतं फ्रेंच फ्राय खायला आणि ते खूप आवडीने खातात. आणि अशा प्रकारे हे फ्रेंच फ्राय तयार झालेला आहे. हा उपवासाचा नवरात्रामधला पहिला आयटम आहे फ्रेंच फ्राय. तुम्ही झटपट होतो आणि खायला पण टेस्टी लागतं आणि कोणालाही बनवता येणारा हा फ्रेंच फ्राय आयटम आहे. आणि तो उपासाला चालतो. उपासाला तळताना करताना आपल्याला त्यात मीठ आणि फक्त लाल तिखट टाकायचं आहे आणि उपवास नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चाट मसाला पण टाकू शकता. अशा प्रकारे आपले फ्रेंच फ्राय तळून रेडी झालेले आहे.
अशा प्रकारे आपले बटाट्याचे फ्रेंच फ्राय तयार झालेले आहेत. आता नवरात्रामध्ये उपवासामध्ये हा पहिला उपवासाचा पदार्थ मी बनवलेला आहे आणि दररोज नवीन नवीन उपवासाचे पदार्थ मी बनवणार आहे. म्हणून Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन.
चांगलं तिकडं इकडं कशामुळे?
चला बाय.
आपल्याला जर यश प्रगती करायची असेल तर आपल्याला कष्ट आणि मेहनत ही केलीच पाहिजे आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपली इच्छाशक्ती प्रबळ असलीच पाहिजे. चला तर बाय, पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन.